क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
काय देऊ तुझला मी उमजले ना मज काही, निरंतर प्रेम मायाही राहू दे आपुल्या ठाई. सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे. तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान विजय कुमारजी चोरपगार साहेब, आयुष्यमान अरुणजी शेंडे सर हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान बुद्ध के, तथागत भगवान बुद्ध के, तथागत भगवान बुद्ध. धम्म ध्वजाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, जय भीम, जय भीम, जय भीम.
मित्रो, आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे अतिशय तरुण आणि उत्साही, ज्यांना संगीताचं अतिप्रेम आहे, ते संगीतप्रेमी, ज्यांचं संगीतावर खूप गायन करतात असे उत्कृष्ट गायक आदरणीय अरुण कुमारजी शेंडे सर यांचा आज त्रेसष्टवा वाढदिवस भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. तेव्हा त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी विशेषतः भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय विजयकुमारजी चोरपगार साहेब, राज्य संघटक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष अमरावती पूर्व आदरणीय बोरकर सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांच्या वतीने आदरणीय अरुणजी शेंडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन आणि पेढा भरून त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा प्रदान कर.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Arun Bhau, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Arun Bhau, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हा हा, ओके, एक नंबर. ठीक आहे, ठीक आहे. हो. जास्त लांब नका. नाही. हम्म.
ए बाई, ए ताई, चला चला. कोण राहिलं? कोण राहिलं का इकडे? कोण राहिलं?
एक मिनिट, आमचा घेऊ दे ना.
कोण राहिलं?
एक मिनिट.
राहिला का?
कोण राहिलं?
बरोबर त्यांचे मिस्टर काढून राहिले फोटो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा जय भीम.
जय. जय. जय असो. जय असो. जय असो. जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.